दोघांच्या एकदम कुस्त्या लागणार आहे. दादा पृथ्वीराज, दादा पृथ्वीराज पहिला पुकार. हो, मैदान सगळं मोकळं पडलेलं आहे. दादा शेळके या ते दादा शेळकेचा ड्रायव्हर गाडी लावला. जॉन्टी गुज्जर यासाठी केला होता हट्टास. श्रीमंत गायत्री देवी पंतप्रतिनिधी, कुस्तीवर आणि खेळावर प्रेम करणारे घराणा घुटना ठेवला तिथं नात्याला कोणाकडून? हा, माझ्या कॉमेडीसाठी दादा सूर्यवंशी वरुड यांच्या वतीनं दोनशे रुपये आलेला आहे. वरुडचं मैदान चौदा तारखेला आहे. माऊली कोकाटे, प्रकाश बनकर कुस्ती आहे, संदीप मोठेची कुस्ती, अशा अनेक कुस्त्या चौ घेतलेल्या आहेत चौदा तारखेला. लाईव्ह मैदान चालू आहे सगळा. हा
जॉन्टी जॉन्टी भाटिया चलिए. वाजे सर.
या कुस्तीला पंच महाराष्ट्र केसरी वैभव मोरे असा उत्तर भारतातला अस्सल माल आणून अस्सल कुस्त्या लावणारे वैभव मोरे. जरा समोरची जरा भिंत काढा. वैभव गावात आ गया कल्लो गुज्जर. पृथ्वीराज पाटील आत या. दादा शेळके हात वरती करा. अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काका पवार यांचा पट्टा. हो, आणि संपलेल्या कुस्तीमध्ये धीरज पवार.